नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, P M किसान योजनेचा सोळावा हप्ता हा काही दिवसातच म्हणजे बावीस फेब्रुवारी ते तीस फेब्रुवारी या दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. तर तुमचे स्टेटसमध्ये काही अडचण आहे का नाही, म्हणजेच तुमचे लँड सीडिंग तसेच E K Y C, Aadhaar seeding हे बंद तर नाही ना, हे तुम्हाला चेक करून पाहणे गरजेचे आहे. तर तुमचे स्टेटस कसे चेक करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, P M Kisan status check करण्यासाठी तुमच्या मोबाईलमधील सर्च बारमध्ये P M किसान असे सर्च करा. P M किसान सर्च केल्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज दिसेल. तर स्टेटस चेक करण्यासाठी इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागतो. तर सर्वात आधी रजिस्ट्रेशन नंबर काढावा लागणार आहे. तर वरती निळ्या रंगामध्ये नाव your registration number या ऑप्शनवरती क्लिक करा आणि येथे तुमचा mobile number, register mobile number किंवा आधार नंबर टाकून घ्या. मी इथे आधार नंबर टाकून घेतो. तुमचा आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली जसा दिसेल तसा कॅप्चा कोड भरा. आणि get mobile O T P या ऑप्शनवर क्लिक करा. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे टाकून घ्या. आणि गेट स्टार्ट या ऑप्शनवर क्लिक करा.
खाली तुमचा र नाव आणि रजिस्ट्रेशन नंबर दिसून येईल. तुमचा हा रजिस्ट्रेशन नंबर नोट करून घ्या किंवा कॉपी करून घ्या आणि परत मागे या, बॅक बटनावर क्लिक करून मागे या आणि परत नाव your status या ऑप्शनवर क्लिक करा. जो तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर नोट केला आहे तो रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकून घ्या आणि इथे जसा दिसत असेल तसा कॅप्चा कोड भरा. कॅप कॅप्चा कोड भरून झाल्यानंतर गेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. परत तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे भरा. ओ टी पी भरून झाल्यानंतर गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर तुमचे स्टेटस ओपन होईल. त्यानंतर येथे इलिजिबिलिटी स्टेटस या बाणावर क्लिक करा आणि येथे तुमचे लँड सीडिंग असे हिरव्या रंगामध्ये टिक असली पाहिजे, म्हणजेच यस दाखवली पाहिजे. त्यानंतर आधार बँक अकाउंट सीडिंग ते सुद्धा यस असायला पाहिजे आणि E K Y C yes असायला पाहिजे. जर तुमचे यामध्ये काही नो दाखवत असेल तर तुमच्या जवळच्या कृषी कार्यालयात जाऊन तुम्ही ते काम पूर्ण करून घ्या. म्हणजेच बारा फेब्रुवारीपासून एकवीस फेब्रुवारीपर्यंत त्यांनी मोहीम राबवण्यात आली एक मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही जाऊन तिथे तुमचे काम हे करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सोळा हप्त्याचा बेनिफिट हा मिळून जाईल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.